नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अशोक तोडकर, Todkar Havaman Andaj. मागील बऱ्याचशा दिवसापासून सांगितल्याप्रमाणे राज्यातील वातावरण दिनांक सोळा तारखेनंतर आपण आता बदलताना पाहतो. ढगाळ वातावरण जर सांगायचं म्हटलं तर सोळा तारखेला सुद्धा बऱ्याच ठिकाणी होणार आहे. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, अकोला, नागपूर तसेच विदर्भ मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यामध्ये होणार आहे. आता म्हणू नका की माझा जिल्हा घेतला नाही म्हणून, ठीक आहे. तर आता पावसाची जी शक्यता आहे अठरा तारखेनंतर, जे आपण भाकीत केलं होतं दोन मार्च रोजी, तर ते तुम्ही मॉडेलनुसार पाहू शकता. नागपूर जिल्ह्याच्या काही बाउंड्री लगतचा जो भाग आहे, एम एम पी बाउंड्री म्हणाल, तसेच भंडाऱ्यामध्ये बऱ्याच ठिकाणी मुसळधार देखील पाऊस होण्याचे चान्सेस आहेत. कारण की तेलंगणा जे राज्य आहे, हे पहा तेलंगणाचे शहर हाय प्रेशर लो प्रेशरसुद्धा या भागामध्ये पूर्णपणे बनलेलं आहे. जमलेश्वर, रांची, अन्सोल या भागामध्ये गारपिटीचा रडार देखील आहे. पण वाऱ्याची जी ती तीव्रता तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय ती पूर्णपणे चक्रीय स्थितीमध्ये आहे. काही ठिकाणं उत्तरेकडनं, काही ठिकाणं पश्चिमेकडनं, तर काही ठिकाणं दक्षिणेकडनं सुद्धा वारं हे भंडाऱ्याच्या लगतच्या भागामध्ये जाताना आपण पाहतोय मॉडेलच्या चित्रीकरणानुसार. तर आता अठरा तारखे आणि वीस तारखेनंतर चित्र काय असणार आहे हे देखील आपण पाहण्याचा प्रयत्न करू. नागपूर जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये पूर्णपणे वातावरण सक्रिय झालेलं दिसतंय आणि ह्याच अठराच्या काळामध्ये सुद्धा कुठे मोठे लातूरच्या भागामध्ये म्हणा, चंद्रपूरच्या भागामध्ये म्हणा, अति जोर वाऱ्याचा असल्यामुळे हलका मध्यम पाऊस होऊ शकतो. पण दिलेली तारीख अजूनही आपली खेल गेली नाही, त्यामुळे हा जो अलर्ट दिला होता की पुन्हा पावसाची शक्यता जाणवते, हा देखील पेपरचा मेसेज तो सत्य झाला आहे. एकोणीस तारखेला लक्षात घेता तर नागपूर, वाशिम, अकोल्याचा, नागपूरचा जो मधला भाग असेल, बाउंड्री लगतचा भाग असेल, इथपर्यंत वाऱ्याचा जोर चांगला आहे. पावसाची शक्यता या भागापर्यंत जाणवते. चंद्रपूर जिल्हा बराच हा घेणार आहे आणि नांदेड जिल्ह्याचा सुद्धा किनवट, धर्मापूर भाग भाग जो आहे हे देखील पावसाच्या रडारवरती जाणवतो आहे. हे वातावरण एकोणीस तारखेनंतर बळकटही होईल किंवा कमी होईल, कारण की वारे मात्र पूर्वेकडनं जोर दाखवत आहेत, त्यामुळे वीस एकवीस नंतर सुद्धा पावसाची शक्यता चांगली जाणवणार आहे. तर मित्रांनो, हा शॉर्टकट व्हिडिओ यासाठी दिला होता की तुमच्या जे भागातली माहिती आहे तीही माहिती देण्याचा प्रयत्न करतोय. आता उर्वरित जे भाग आहेत त्यांच्याही भागातली माहिती देण्याचा प्रयत्न करू. छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, कोल्हापूर, पश्चिम महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता वीस तारखेपर्यंत नाही, मात्र वारे चांगले जोराने एकोणीस वीसला वाहणार आहेत पूर्वेकडनं. तर ही इकडल्या भागातली शक्यता एकवीस तारखेनंतरही वाढू शकते, पण सतर्क राहायचं आहे तो म्हणजे पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाडा. नागपूर जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी अधिक पाऊस कमी अधिक प्रमाणात होऊ शकतो, तसेच पूर्व विदर्भामध्ये बऱ्याच ठिकाणी हा देखील पाऊस होऊ शकतो. दक्षिण महाराष्ट्र सॉरी पश्चिम पूर्व महाराष्ट्राला म्हणजे हिंगोली असेल, यवतमाळ असेल, ह्या भागामध्ये धाक जरी कमी दिसत असला तरी सतर्क राहायचं आहे. आता बरेच जणांचे कामं देखील आवरले असतील असं मला कमेंट बॉक्स बॉक्समध्ये सुचवू शकता. वाऱ्याची कंडिशन तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. बंगालच्या उपसागरातून चांगल्या पद्धतीने वारे हे दक्षिण भारताकडे म्हणजे हुबळी, कोल्हापूर, विजयवाडा, हैदराबाद मार्गे आपल्याला वाहताना दिसत आहेत. तर हा देखील चांगला बदल घडू शकतात येत्या काळामध्ये.
पण निसर्ग आहे, निसर्गाच्या लीला समजायला आणखीन दोन दिवसाचा वेळ लागेल. पण या पूर्व विदर्भामध्ये पाऊस आपण डिक्लेअर केला आहे दोनच मार्चला, त्यामुळे सतर्क राहायला शिका. आणि विशेष म्हणजे आणखीन काही अपडेट आपण द्यायला शिकू सांगू सुद्धा. पण मित्रांनो, लाईव्हची आपण जी कंडिशन आहे ती पूर्णपणे बदललेली आहे. त्यामुळे लाईव्हमध्ये आपण जे गाव, खेडे, तालुके सांगत होतो त्याचा बदल आपल्याला पाहायला मिळेल, पण आणखीन त्याला दोन तीन दिवसाचा कालावधी लागेल. खानदेश भागामध्ये सुद्धा वीस तारखेनंतर वातावरण बिघडणार आहे, याची सुद्धा पूर्वकल्पना आपण त्या लाईव्हच्या मार्फत देणार आहोत. तर आता ज्यांना कोणाला माहिती मिळाली नसेल त्यांनी देखील कमेंट करा. पण सांगू इच्छितो, तालुका आणि गाव आज मात्र टाकू नका, कारण की काय होते, लाईव्हला नाहीत आपण लाईव्हला मॉडेल समोर असतं, हे फक्त आपण थर्ड पार्टीच्या मॉडेल मॉडेलच्या माध्यमातून हे सांगण्याचा प्रयत्न करतोय. विशेष म्हणजे नागपूरपासून ते भंडाऱ्यापर्यंतच्या भागाने सतर्क राहायचंच आहे. सोळा तारखेपासून इथं बदल होईल, तर एकोणीस वीसला आणखी तो वाढेल, याची पूर्वकल्पना असा.